अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शनिदेवाची कृपा सुरू होते तेव्हा त्याचे काही संकेत असे दिसू लागतात. हे संकेत सांगतात की आपल्याला आता धनलाभ होणार आहे आणि आपलं भाग्य कायमच बदलणार आहे. भिकाराचे पहाटे दर्शन. असे मानले जाते की जर तुम्हाला शनिवारी पहाटे भिकारी दिसला आणि तो तुमच्याकडे काहीतरी मागत असेल, त्यामुळे ते शुभचिन्ह मानले जाते. याचा अर्थ असा की शनिदेव तुमच्यावर प्रसन्न आहेत, त्यामुळे तुम्ही भिकाऱ्याला योग्य प्रकारे मदत करावी. काळा कुत्रा. जर शनिवारी शनी मंदिरासमोर काळा कुत्रा दिसला तर ते तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. या दिवशी त्या काळ्या कुत्र्याला भाकरी जरूर खायला द्या. शनिदेवाची कृपा नक्कीच मिळेल. काळा कावळा. शनिवारी जर तुमच्या घराच्या अंगणात काळा कावळा पाणी प्यायला आला किंवा घरासमोर ठेवलेले पाणी प्यायले तर ते खूप शुभचिन्ह मानले जाते. असे मानले जाते की हे पाहणाऱ्या व्यक्तीवर शनिदेव प्रसन्न होतात. परंतु जर शनिवारी तुमच्या डोक्यावर कावळा टोचत असेल तर तुम्ही काळजी घेणे आवश्यक आहे. शनिदेव तुमच्यावर नाराज असल्याचे हे लक्षण आहे. काळी गाय. शनिवारी तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी जात असाल आणि तुम्हाला काळी गाय दिसली तर ते काम नक्कीच पूर्ण होईल. म्हणूनच शनिवारी काळ्या गायीची पूजा करावी असे म्हणतात. तसेच शक्य असल्यास या दिवशी काळी गाय दान करा. यामुळे तुमच्या जीवनात सर्व संकटे दूर होऊ शकतात. साफसफाई कामगाराचे दिसणे. शनिवारी जर तुम्हाला सफाई कामगार दिसला, विशेषतः कोणी झाडू मारताना दिसला तर ते देखील शुभ मानले जाते. जर तुमच्या घरातही एखादा साफसफाई कामगार असेल तर त्याला शनिवारी काहीतरी दान करा. यामुळे धन आणि धान्य वाढते. आकस्मिक धनलाभ तुम्हाला होतो.
तुम्हाला कुठून तरी अचानक धनलाभ झाला किंवा तुमचे रखडलेले काम अचानक पूर्ण झाले, त्यामुळे तुमचे धन आणि वैभव वाढते, आदर वाढला तर समजा शनिदेव महाराजांची कृपा तुमच्यावर आहे. शनिदेवाच्या नावात जाऊन प्रार्थना करून देवप्राप्ती कृतज्ञता व्यक्त करा. शनिवारी पादुका गमावणे. शनिदेव महाराजांच्या आशीर्वादाची सुरुवात होताच हे संकेत मिळू लागतात. जर अचानक तुमची चप्पल किंवा शूज हरवले आणि तो दिवस शनिवारी असेल तर समजा शनिदेव तुमच्यावर प्रसन्न आहेत. आता तुझी सर्व बिघडलेली कामे होतील. चांगले आरोग्य. जर सध्या तुमची आणि तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांची तब्येत चांगली असेल आणि तुम्हाला कोणत्याही आजाराचा सामना करावा लागत नसेल तर तेव्हा समजून घ्या की तुमच्यावर शनिदेव महाराजांचा आशीर्वाद आहे. यासाठी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन शनिदेव महाराजांचे आभार माना. काळ्या रंगाच्या वस्तू दान करा. मनात अस्वस्थता राहत नाही. जर तुम्ही न्यायप्रिय असाल तर तुम्हाला नेहमी सत्य बोलणारे लोक आवडतात असतील तर तुमच्या शनिदेवाचा आशीर्वाद नक्कीच आहे. जर तुमच्या शनिदेवाची कृपा असेल तर तुम्ही अनावश्यक चिंता आणि अवस्थेपासून दूर राहाल. तुम्हाला कोणत्याही प्रकारची भीती वाटणार नाही. तुम्ही आयुष्याच्या मनमोकळेपणाने आनंद घ्याल. हनुमान पूजनाने शनिदेव प्रसन्न होतात. जर तुम्ही नियमितपणे हनुमान चालीसा वाचून त्यांची पूजा केली तर नक्कीच शनिदेव तुमच्यावर प्रसन्न होतील. कारण शनिदेवाने हनुमानजींना वचन दिले होते की मी तुमच्या भक्तांना कोणत्याही प्रकारे त्रास देणार नाही. कर्म चांगले असतील तर शनिदोष देणार नाही. दारू पित नाही, व्याजाचा व्यवसाय करत नाही, खोटी साक्ष देत नाही, घरगुती वाद घालत नाही आणि इतर महिलांवर लक्ष ठेवत नाही. तर हे घ्या, शनिदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. कृपया जाणून घ्या. चांगली वागणूक. जर काका काकू, आई वडील, मामा काकू, नोकर, सफाई कामगार, अपंग, अशक्त आणि आंधळे लोक तुमच्यावर खुश असतील तर समजा शनिदेव तुमच्यावर प्रसन्न आहेत. अशा लोकांना मजूर, अशक्त आणि गरीब लोकांचा खूप आधार मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीत शनीची शुभस्थिती माणसाला मोठ्या व्यक्तीवर ज्योतीही येऊ देत नाही. शनिदेवाच्या कृपेने व्यक्तीला बाहेर पडण्याचा मार्ग नक्कीच मिळतो. असे म्हणतात की ज्या लोकांवर शनिदेवाची विशेष कृपा असते त्यांना आरोग्याशी संबंधित कोणतीही समस्या होत नाही. एवढेच नाही तर या लोकांना समाजात खूप मान सन्मान मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेव शुभस्थितीत असतात. त्यांचे केस, नखे, हाडे आणि डोळे लवकर कमजोर होत नाही. अचानक एखाद्या व्यक्तीला खूप पैसे मिळतात. कार्यक्षेत्रातील प्रगती देखील तुमच्यावर शनिदेवाची विशेष कृपा राहणार असल्याचे संकेत आहेत. हे लोक शनीच्या आशीर्वादाचे पात्र आहेत. त्यांना अशा प्रकारे ओळखा. ज्या लोकांवर शनीची कृपा असते ते मोठ्या संकटातून बाहेर पडण्यास सक्षम असतात. समस्या कितीही मोठी असली तरी त्यावर उपाय लवकर किंवा उशिरा येतो. म्हणजेच कितीही संकटे आली तरी त्यांचे फारसे नुकसान होत नाही. ज्या लोकांवर शनिदेवाची कृपा असते त्यांना कोणाची मदत घेणे आवडते ना कोणाची मदत घेऊन पुढे जाताना. असे लोक आपला प्रवास जमिनीपासून सुरू करतात आणि एक दिवस उंची गाठतात. ज्या लोकांवर शनिदेवाचे आशीर्वाद आहे ते स्वतःला त्यांच्यापेक्षा अधिक मजबूत आणि स्वतंत्र म्हणून सादर करण्याचा प्रयत्न करताना दिसतील. असे लोक भावनिक व्यक्ती असल्याने जेव्हा ते एखाद्याशी जोडले जातात तेव्हा ते त्यांच्याशी जोडले जातात आणि तुम्हाला त्यांना सोडणे आवडत नाही. ज्या लोकांना शनिदेवाची कृपा आहे ते खोटे, ढोंगी, अप्रामाणिकपणा करण्याचा तिरस्कार करतात आणि जे लोक करतात त्यांना त्यांच्यासोबत ठेवायला आवडेल असतात. ते प्रत्येक काम शिस्तीने करतात. हे लोक कामात यश मिळेपर्यंत अथक परिश्रम करतात आणि तुमच्या प्रयत्नांवर शनिदेव प्रसन्न होतात आणि तुम्हाला निश्चितच फळ देतात. शनिदेवाला प्रसन्न करण्याचे उपाय. जर कोणतेही काम थांबले असेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळत नसेल तर मोहरीच्या तेलाचा विशेष वापर करा. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. शनिदेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी काळ्या वस्त्राचे दान करा. शनीला तेल अर्पण करा आणि त्यांच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करा. रविवार सोडून सलग 43 दिवस शनिदेवाचे मूर्तीला तेल अर्पण केल्याने त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. असे सांगितले जाते, शनिवारी पिंपळाच्या झाडाला कच्चे सूत 7 वेळा गुंडाळा. यावेळी शनी मंत्राचा जप केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिवारी व्रत आणि दान करा. काळ्या गाईला उडीद, तेल किंवा तीळ खाऊ घाला. शनिदेव शांत होतात असे म्हणतात. असे मानले जाते की शनिवारी काळ्या रंगाचे चामड्याचे शूज किंवा चप्पल घालून शनिदेवाच्या मंदिरात जावे आणि अनवाणी घरी परतावे. असे म्हणतात की ज्या लोकांवर ध्येय किंवा साथी चालली आहे त्यांच्यावर शनिदेव अशी आशीर्वाद देतात. शनिदेव ही अशी देवता आहे जी जर कोणावर कृपा केली तर त्यांच्या आयुष्यातील दुःख दूर करतात. दुसरीकडे जर त्याला एखाद्या व्यक्तीवर राग आला तर त्यांच्या आयुष्यात अनेक समस्या उद्भवू लागतात. आयुष्यात अनेक समस्या उद्भवू लागतात. जर शनिदेव तुम्हाला स्वप्न अतिशय शुभ मानले जाते. या स्वप्नांचा अर्थ असा आहे की शनिदेव तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर करणार आहेत. जर एखादा आजारी व्यक्तीला असे स्वप्न पडले तर तो लवकरच त्याच्या आजारातून मुक्त होऊ शकतो. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात शनिदेव मंदिर दिसले तर असे स्वप्न खूप शुभ मानले जाते. या स्वप्नांचा अर्थ असा आहे की शनिदेवाची कृपा तुमच्यावर वर्षाव करणार आहे. ज्या व्यक्तीला असे स्वप्न पडते त्याचे नशीब खुलते. हे मोठे पैसे नफा दर्शवते. यासोबतच कोणत्याही महत्त्वाच्या कामात यश मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला असे स्वप्न पडले असेल तर तुम्ही आनंदी व्हावे.
वर तुम्हाला अशाच काही स्वप्नांबद्दल सांगितले आहे ज्यांचा थेट संबंध न्यायदेवता शनिदेवाशी आहे. जर देवाशी संबंधित स्वप्न पडले तर त्याचा विशेष अर्थ आहे. जर ते स्वप्न शनिदेवाशी संबंधित असेल तर काळजी करणे स्वाभाविकच आहे. तुम्हाला स्वप्नांचा अर्थ सांगितला आहे जे शनिदेवाची कृपा किंवा त्यांची नाराजी दर्शवतात. हे संकेत दर्शवतात की शनिदेव तुमच्या कोपलेले आहेत. जाणून घ्या अशा महत्त्वाच्या गोष्टी. लोक जाणून बुजून किंवा नकळत अशा गोष्टी करतात ज्यामुळे शनिदेवाचा कोप होतो. आम्ही तुम्हाला अशाच काही लक्षणांबद्दल सांगणार आहोत ज्यावरून दिसून येते की शनिदेव तुमच्यावर कोपलेले आहेत आणि तुम्हाला त्यांच्या रागाचा सामना करावा लागू शकतो. त्यांच्याबद्दल जाणून घ्या. शनिदेव अशी देवतांपैकी एक आहेत ज्यांचा राग कोणावरही पटकन शांत होत नाही. यासोबतच अशा व्यक्तीला शनीची साडेसती आणि ध्येयाचा सामना दीर्घकाळ करावा लागतो. शनिदेव हे सूर्य आणि माता छाया यांचे पुत्र मानले जातात. तो त्या देवतांपैकी एक आहे ज्यांचा शास्त्रात शनिग्रह म्हणून उल्लेख केला जातो. एवढेच नाही तर शनिदेव यांना न्यायाची देवता देखील म्हटले जाते. असे मानले जाते की शनिदेव कोणालाही त्यांच्या कर्मानुसार फळ देतात, मग ते वाईट असो किंवा चांगले. शनिदेवाची उपासना केल्याने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते असे म्हणतात. आयुष्यातील दुःख दूर होतात. कपट, ढोंगी, मत्सर आणि द्वेषापासून दूर राहणाऱ्या व्यक्तीवर शनिदेव कधीही अन्याय होऊ देत नाहीत. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी भक्त भक्तीमध्ये तल्लीन राहतात, पण तरीही अशा काही चुका होतात ज्यामुळे त्यांना राग येतो. लोक जाणून बुजून किंवा नकळत अशा गोष्टी करतात ज्यामुळे शनिदेवाचा कोप होतो. आम्ही तुम्हाला अशाच काही लक्षणांबद्दल सांगणार आहोत. जरूर ज्यावरून दिसून येते की शनिदेव तुमच्या कोपलेले आहेत आणि तुम्हाला त्यांच्या रागाचा सामना करावा लागू शकतो. त्यांच्याबद्दल जाणून घ्या. शनिवारी काम बिघडणे. शनिवारी काम बिघडणे किंवा तोटा हा जीवनाचा एक भाग आहे. अनेक वेळा कामात बिघाड होण्यासारखे प्रसंग वारंवार घडू लागतात आणि शनिवारसारख्या विशिष्ट दिवशी असे घडले तर ते चिंतेचे कारण होते. हिंदू धर्मात प्रत्येक दिवस देवांना समर्पित असतो आणि शास्त्रांमध्ये शनिवार शनिदेवाला समर्पित असल्याने नमूद केले आहे. असे म्हटले जाते की शनिवारी कामात नुकसान किंवा बिघडणे हे दर्शविते की भगवान शनी तुमच्यावर नाराज आहेत. यासाठी शनिवारी महाराजांच्या तेलाचा दिवा, मोहरीच्या तेलाचा दिवा लावून त्यांना प्रसन्न करायचा प्रयत्न करावा. प्रत्येक गोष्टीत खोटे बोलणे. अनेक वेळा लोक एखाद्या परिस्थितीत अडकवण्यापासून वाचवण्यासाठी खोटे बोलू लागतात. खोटे बोलण्याने जीवनात वाईट परिस्थिती निर्माण होते, तरीही लोक खोटं बोलतात. तुम्हाला माहिती आहे का की खोटे बोलण्याची सवय देखील प्रकारचे लक्षण आहे, जे सांगते की शनिदेव तुमच्यावर नाराज आहेत. असे मानले जाते की शनिदेव हे न्यायाचे देवता आहेत आणि त्यांना खोटे बोलणारे अजिबात आवडत नाही. जर तुम्हाला वारंवार खोटे बोलण्यास भाग पाडले जात असेल तर शनिदेव तुमच्यावर नाराज होण्याची शक्यता आहे. त्यांना प्रसन्न करण्यासाठी शनिवारी पिंपळाच्या झाडावर मोहरीचा तेल, काळे तीळ, खिळे आणि काळे वस्त्र अर्पण करा. येथे दिलेली माहिती धार्मिक श्रद्धा आणि सार्वजनिक समजीवनावर आणि सार्वजनिक समजुतीवर आधारित आहे. त्यासाठी कोणत्याही वैज्ञानिक पुरावा नाही. सर्वसामान्यांचे हित लक्षात घेऊन ते येथे सादर केले आहे. कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा आमच्या चॅनलला हेतू नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.